नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, या जन्मी मनुष्य योनीत जन्म घेतला म्हणजे पुढच्या जन्मी आपण मनुष्य म्हणून जन्म घ्याल असे नाही, कारण जीवन, मृत्यू आणि पुढील जन्म हे सर्व कर्माच्या आधारावर ठरलेलं असतं. पण अनेकदा चुकीचे काम करणाऱ्या लोकांना असे वाटते की त्यांच्यावर कोणीच पाहत नाही, मग काय अडचण आहे. परिणामी ते अनेकदा इतरांना दुखावतात, कधी चोरी करतात तर कधी कुटुंबातील सदस्यांची फसवणूक करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की या सर्व धर्मांचे गंभीर परिणाम होऊ शकतात. यावर अवलंबून कोल्हा, गिधाड, साप, गाढव आणि कुत्रा म्हणून जन्म घेता येतो. तसेच गरुड पुराणानुसार या लोकांना कठोर नरक भोगावा लागतो. महर्षी वेदव्यास यांना एकदा ऋषी मुनींनी विचारले होते की कोणत्या कर्माने कोणत्या योनीत जन्म होतो. त्यानंतर त्यांनी सविस्तर माहिती दिली. वेदव्यासजी म्हणाले की वेशीशी संबंध ठेवणाऱ्या व्यक्तीला खूप त्रास सहन करावा लागतो. मग एकामागून एक वेगवेगळ्या योनींमध्ये भटकंती करावी लागते. तसेच असे काम करणारे लांडगे होतात असे म्हणतात. महर्षी वेदव्यास यांनी प्रत्येक स्त्रीचा सन्मान केला पाहिजे असे म्हटले होते. कोणत्याही महिलेचा कधी छळ करू नये, अन्यथा असे करणाऱ्या व्यक्तीला प्रथम लांडगा, नंतर कुत्रा, नंतर कोल्हा, गिधाड, साप आणि कावळा म्हणून जन्म घ्यावा लागेल. या सर्व योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर तो मनुष्य योनीत जन्म घेतो. याबरोबरच महर्षी वेदव्यास म्हणाले होते की मोठा भाऊ हा पित्यासारखा असतो, त्यामुळे त्याचा नेहमीच आदर केला जातो. कोणत्याही परिस्थितीत त्याचा अनादर करू नका, अन्यथा त्याला बगळा म्हणून जन्माला यावे लागेल. त्याचा जन्म कालावधी दहा वर्ष आहे. या काळात परमेश्वर प्रसन्न झाला तर पुढील जन्मात तो मनुष्य योनीत जन्म घेतो. वेदव्यासजी म्हणाले की चोरी करणे नेहमीच योग्य नसते, मग ते कपडे असो किंवा पैसे असो. ते म्हणाले की एखाद्या व्यक्तीने कपडे चोरले तर तो पुढच्या जन्मात पोपट बनतो. तसेच परफ्यूम चोरणारे मोल म्हणून जन्माला येतात. त्यामुळे परिस्थिती कोणतीही असो, चोरी नेहमी टाळली पाहिजे. महर्षी वेदव्यास म्हणाले की जर एखाद्या व्यक्तीने एखाद्याची हत्या केली तर तो अपराधाच्या श्रेणीत येतो. असे कर्म करणारा पुढील जन्मी गाढव होतो.
हत्या करणाऱ्यांनाही हत्याराने त्याच पद्धतीने मारले जाते. मग तो मासा, कुत्रा आणि वाघ बनतो. या रूपात जन्म घेतल्यानंतर तो माणूस म्हणून जन्म घेतो, म्हणून अशा कर्माचा कर्ता बनतो. वेदव्यास म्हणतात की जो नेहमी इतरांना मदत करतो, प्राणी, पक्षी आणि इतर प्राण्यांवर दया करतो, गरजूंना मदत करतो आणि संपत्तीचा निस्वार्थपणे धार्मिक कार्यासाठी वापर करतो, अशी व्यक्ती पुढील जन्मात मानव म्हणून जन्म घेते. त्याचबरोबर समाजात चांगली कामे करून तो इतरांचे भले करतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.